राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे आज मुंबईतील एका कार्यक्रमानिमित्त एकाच व्यासपीठावर दिसणार आहे. यापूर्वी सुद्धा राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस एकाच व्यासपीठावर येणार होते, मात्र तसं काही घडलं नाही. त्यामुळे आज नेमके दोन्ही पक्षातील हे महत्त्वाचे नेते एकत्र दिसणार आहेत का, असा प्रश्न विचारला जातो. आपल्यासोबत प्रवीण दरेकर आहेत, भाजपचे आमदार आहेत, प्रवक्ते आहेत, आपण त्यांची बातचीत करणार आहोत. सर, या दोघांच्या एकत्र येण्याकडे तुम्ही नेमकं कशा पद्धतीने पाहतायत? कार्यक्रमानिमित्त हे एकत्र येत आहेत, मात्र बरीचशी चर्चा रंगते, कारण ठाकरेंसोबतची जी युती आहे ती अद्यापही घोषित झालेली नाहीये.
मला वाटतं चर्चा तुमच्या माध्यमातच रंगते, कारण दोन नेते एकत्र येणं वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आताच घडतंय का, तर नाही. परवाच दोन दिवसापूर्वी पुढारीचे जाधव यांचा ऐंशीवा वाढदिवसाच्या निमित्तानं कार्यक्रम होता, तेव्हा सगळ्याच राजकीय पक्षाचे नेते एका व्यासपीठावर होते. तेव्हा कुतूहल आणि आश्चर्य कोणाला वाटलं नाही. मला वाटतं तुम्हीच उभा केलेला हा चर्चांचा फड आहे. आले तरी आश्चर्य वाटण्याचं कारण नाही, कारण तो कार्यक्रम आहे आणि जर दोन्ही नेत्यांना बोलवलं असतील तर जातील. तो का राजकीय कार्यक्रम नाही की राजकीय चर्चा होणार नाही आहे. त्याच्यामुळे त्याला वेगळ्या प्रकारचे रंग देणं किंवा अर्थ लावणं संयुक्तिक आहे असं वाटत नाही. आणि अजून देवेंद्रजी जाणार नाही जाणार हे सुद्धा त्या ठिकाणी निश्चित आहे असं मला वाटत नाही.
या निमित्तानं बरीचशी चर्चा झडते की राज ठाकरे अजूनही आपल्यासाठी एक चांगला ऑप्शन शोधतायत का महा महायुतीमध्ये किंवा महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी, असा पण प्रश्न उपस्थित केला जातोय.
नाही, आता राज ठाकरे साहेब काय ऑप्शन शोधतायत की शोधलाय हे तेच सांगू शकतील, कारण त्यांच्या भूमिका महाराष्ट्रानं त्या ठिकाणी पाहिलेल्या आहेत, वारंवार बदलताना पाहिलेले आहेत. त्यामुळं त्यांची नेमकी काय भूमिका आहे, काय ऑप्शन आहे हे तेच त्या ठिकाणी सांगू शकतील.
ठाकरेंचा सेवक तोच मुंबईचा नगरसेवक अशा आशयाचे जे बॅनर आहेत ते सेना भवनासमोर मनसेनं लावलेले आहेत. कुठेतरी भाजपला आणि शिवसेनेला डिवचण्याचा हा सगळा प्रयत्न असं वाटतं.
कुठल्या व्यक्तीचा सेवक हा मुंबईचा नगरसेवक होऊ शकत नाही. का इथे व्यक्तिपूजा किंवा व्यक्तिस्तोम हे महत्त्वाचं नाही, तर मुंबईचा सेवक तो मुंबईचा नगरसेवक, त्या वार्डाचा सेवक तो त्या वार्डाचा नगरसेवक. आणि लोकशाहीमध्ये आपण मतदाराला राजा म्हणतो, नेत्याला राजा म्हणत नाही. आणि त्याच्यामुळे मला वाटतं जो जनतेचा सेवक तो नगरसेवक.
मुंबईमध्ये भाजपचं मिशन एकशे पन्नास काही ठरलं आहे का? कारण शंभरहून जास्त जागा जिंकण्याचा निर्धार जो आहे तो भाजपनं यावेळी केला आहे असं सुद्धा बोललं जातं आहे. त्यामुळे जे मित्रपक्ष आहेत त्यांची कुठेतरी अडचण होईल असं वाटतंय. त्यांना त्यांच्या वाट्याला केवळ सत्याहत्तरच जागा आहेत. बरीचशी चर्चा या अनुषंगाने पण झडते.
नाही, अशा प्रकारची कुठेही अधिकृत चर्चा नाही, माध्यमात किंवा बाहेर असेल, परंतु जे काय होईल ते महायुतीमध्ये समन्वयातनं होईल.
एकमेकांशी विश्वासानं त्या ठिकाणी होईल आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी मोठा पक्ष असल्यामुळे स्वाभाविकपणे जास्तीच्या जागा असणारच आणि शंभर त्या ठिकाणी क्रॉस तर भारतीय जनता पार्टी करणारच. आणि त्याच्यामुळे मला वाटतं की जागा वाटपाचं सूत्र अजून ठरलेलं नाही आहे आणि त्याच्यामुळे मला वाटतं खूप अगोदर आपण चर्चा करतोय, परंतु कुठलाही वाद होणार नाही, कुणावर कुरघोडी नाही आहे. या ठिकाणी आम्ही समन्वयातनं या ठिकाणी महायुती म्हणूनच लढू आणि मुंबई महापालिका महायुतीच्याच ताब्यात येईल, भगवा झेंडा महायुतीचा फडकेल.
पार्थ पवार यांच्या पुणे जमीन घोटाळा प्रकरणी आता बरेचसे नवनवे खुलासे होत आहेत. अंजली दमानिया यांनी अजित पवार यांच्या राजीनाम्याची सुद्धा मागणी केली. अजित पवार म्हणतात की त्या राजीनामा मागतायत म्हणून मी राजीनामा देणार नाही. कुठेतरी सरकारवर दबाव.
नाही, मला वाटतं अजितदादांचं म्हणणं रास्तच आहे किंवा मीही म्हणेन की कोणतरी म्हणतंय आरोप केले म्हणजे राजीनामा द्यावा अशा प्रकारे करायचं काहीच कारण नाही. कारण आरोप करायला अजितदादांनी स्पष्ट भूमिका सांगितलेली आहे या व्यवहाराच्या संदर्भात आणि त्याच्यामुळं मला वाटतं आरोप झाले म्हणजे राजीनामा द्या नाही, तर आरोप सिद्ध व्हायला लागतात आणि त्यावेळेला मग तशा प्रकारची मागणी करता येईल. त्याच्यामुळं लगेच अजितदादांनी राजीनामा द्यायला पाहिजे अशा प्रकारची मागणी ही घाईची होते. अजितदादाच या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय त्या ठिकाणी घेण्यास सक्षम आहेत, परंतु आरोप झाला म्हणून राजीनामा देणं हे काही मला योग्य वाटत नाही.
शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी तर थेट मुख्यमंत्र्यांना निशाणा साधलेला आहे आणि ते म्हणतात की हे देवाभाऊ नाहीत तर मेवाभाऊ आहेत आणि बावनकुळे यांना अजित पवार यांच्या सुपुत्रास वाचवण्यास सांगितलेलं आहे की काय, अशा स्वरूपाचा प्रश्न सुद्धा ते उपस्थित करतायत.
देवाभाऊ हे मेवाभाऊ नाही आहेत, तर सेवाभाऊ आहेत. महाराष्ट्रातल्या जनतेला समर्पित केलेलं सेवाभाऊ नेतृत्व म्हणजे देवाभाऊ आहेत. आता मेवा खाणाऱ्यांना सेवा दिसणार नाहीत, कारण ऐंशी टक्के समाजकारणी सेवाभावी भावना जी त्या ठिकाणी शिवसेनेची होती ती ह्यांनी मातीत मिसळली, त्याच्यामुळे सेवा यांच्यापासून दूर गेले. आता हे कुठले भाऊ आहेत हे मला सांगणं मीडियाच्या माध्यमातून योग्य ठरणार नाही, परंतु ते काय भाऊ आहेत हे महाराष्ट्राला माहीत आहे.
नक्कीच. जालन्यामध्ये काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. अर्जुन खोतकर यांनी विधान केले की एकनाथ शिंदे हे जनतेच्या मनातील खरे मुख्यमंत्री आहेत.
नाही, प्रत्येक पक्षाला आपला नेता त्याचं मोठेपण व्यक्त करण्याचा अधिकार आहे आणि त्याच्यामुळं ते त्या पक्षाचे आहेत. त्याच्यामुळं आपल्या नेत्याला त्या ठिकाणी मुख्यमंत्री व्हावं आमच्या मनात आहे असं बोलणं काय गैर असं मला वाटत नाही.
परंतु मनातला मुख्यमंत्री आणि असणारा मुख्यमंत्री ही वस्तुस्थिती आहे. आज तरी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि तेही महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातले मुख्यमंत्री आहेत. आता पक्षीय कार्यकर्ता नेता आपल्या नेतृत्वाच्या विषयी अशा भावना व्यक्त करत असतो, परंतु आज महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाच्या मनात देवेंद्रजींनी स्थान केलंय, म्हणून त्यांच्या मनातला मुख्यमंत्री, जनतेच्या मनातला मुख्यमंत्री हे माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हेच आहेत, ही वस्तुस्थिती आहे.
नक्कीच तुम्ही बॉक्सिंग असोसिए महाराष्ट्र बॉक्सिंग असोसिएशनचे अध्यक्ष झालेला आहात. या बॉक्सिंग असोसिएशनचा विकास नेमका कशा पद्धतीनं होणार आहे तुमच्या हाती?
ना एक अत्यंत क्रीडा क्षेत्रातलं महत्त्वाचं असं क्षेत्र बॉक्सिंग आहे आणि बॉक्सिंग हे महाराष्ट्राचं बॉक्सिंग हे राष्ट्रीय पातळीवर, आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा मोठं होतं. शिवछत्रपती अवॉर्ड असेल, अर्जुन अवॉर्ड असेल, याच बॉक्सिंगमध्ये महाराष्ट्रातल्या खेळाडूंनी मिळवलेले आहेत. आता ऑलिम्पिकपर्यंत जाण्यासाठी महाराष्ट्रातल्या बॉक्सिंगपटूंना त्या ठिकाणी दिशा देणं, ताकद देणं आणि पुन्हा जे तीन चार वर्ष महाराष्ट्रातल्या बॉक्सिंगकडे दुर्लक्ष झालं होतं असोसिएशनच्या वादात, त्या बॉक्सिंगला वैभवाचे दिवस आणण्यासाठी असणाऱ्या बॉक्सरच्या प्रमुख नेते आणि खेळाडू यांच्या मदतीनं वैभवाचे दिवस नक्की आणू.
नक्की धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरा पर्सन योगेश गुरवसह Girish Gaikwad, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.